उपवासाला हलके फुलके, कमी तेलकट, नेहमीपेक्षा वेगळे असे काहीतरी खावेसे वाटत असेल तर ह्या व्हिडिओत तुम्हाला हे सर्व मिळेल. साबुदाणा न भिजवताही फक्त 15 मिनिटात इन्स्टंट पद्धतीने चपाती, भाजी व ठेचा बनवला आहे. ह्या थाळीसाठी आपण खूपच कमी तेल वापरले आहे. नमस्कार. उपवासाची चपाती बनवण्यासाठी आपण 1 कप साबुदाणा थोडासा भाजून घेऊया. ह्यामुळे त्यातील ओलसरपणा निघून जातो. साबुदाणा भाजताना त्याचा रंग बदलू देऊ नये. गॅसची फ्लेम मिडियम आहे. साबुदाणा सतत हलवावा. हा भाजल्यामुळे चपाती चिवट होत नाही. 2-3 मिनिटे झाली आहेत. गॅस बंद करूया. एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत इतर तयारी करूया. आता वाटण बनवूया. खलबत्त्यात 1 इंच आल्याचे बारीक तुकडे, 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे ठेचून घेऊया. हिरव्या मिरच्या व आले ठेचून घेतले आहे. 2 बटाटे उकडून व साले काढून घेतले आहेत. हे बारीक किसणीने किसून घेऊया. पूर्ण दिवस उपवास असेल तर ही मिनी थाळी नक्की बनवा. तुम्हाला जड वाटणार नाही, पचायलाही हलकी आहे. सर्व बटाटे किसून घेतले आहेत. किसलेले बटाटे 1 कप घेऊया. 1 कप साबुदाण्यासाठी 1 कप बटाटे हे योग्य प्रमाण आहे. अशा पद्धतीने मोजून घेतल्यामुळे प्रमाण चुकत नाही. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेला साबुदाणा, 2 मोठे चमचे वरई म्हणजेच भगर. तुम्हाला उपवासाला वरई चालत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. साबुदाणा व वरईचे पीठ होईपर्यंत वाटूया. अशा पद्धतीने पीठ करून घेतले आहे. वरईमुळे चपाती चिवट होत नाही. थंड झाल्यावरही मौसूत राहते. हे चाळून घेऊया. त्यामुळे त्यात मोठे कण असतील तर ते निघून जातील. साबुदाणा थंड नसेल तर तो मिक्सरच्या भांड्याला चिकटेल व त्याचे पीठ होणार नाही. त्यामुळे साबुदाणा पूर्णपणे थंड करावा. हे मोठे कण आपण वापरणार नाही. ह्यातीलच 2 मोठे चमचे पीठ चपाती लाटताना लावण्यासाठी काढून ठेवूया. एका मोठ्या ताटात साबुदाण्याचे पीठ, त्यात किसलेले बटाटे, ठेचलेले वाटण, जिरे 1 छोटा चमचा, चवीनुसार मीठ. हे सुरुवातीला पाणी न घालताच मिक्स करूया. बटाट्यामुळे आपण सुरुवातीला पाणी घातले नाही. नंतर अंदाज बघून थोडे थोडे पाणी घालूया. ह्यातील जे साहित्य तुम्हाला उपवासाला चालत नसेल ते घालू नका. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ एकजीव करून घेऊया. मऊसूत मळून घेऊया. पीठ एकजीव झाले आहे. आपल्याला साधारणपणे 0.75 कप पाणी लागले आहे. तुम्हाला पाणी थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. पाणी आवश्यकतेनुसार घातल्यामुळे पीठ पातळ होत नाही. पाणी घातल्यामुळे साबुदाणा छान भिजतो. शेवटी 1 छोटा चमचा तेल लावून पुन्हा मळून घेऊया.
फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. झाकण ठेवून 10 मिनिटे बाजूला ठेवूया, त्यामुळे साबुदाणा छान भिजेल. आता चपातीबरोबर खाण्यासाठी झटपट उपवासाची बटाटा भाजी बनवूया. त्यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून व साले काढून टाकले आहेत आणि त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम केले आहे. त्यात जिरे 1 छोटा चमचा, जिरे तडतडल्यावर 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, किसलेले आले 1 इंच परतून घेऊया. फोडणी खमंग परतली तर भाजी चवीला छान होते. आता उकडलेले बटाटे घालूया. चवीनुसार मीठ, 2-3 मिनिटे परतून घेऊया. भाजी परतली आहे. शेवटी लिंबाचा रस, थोडीशी कोथिंबीर, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पाव कप मिक्स करूया. ही भाजी झणझणीतच छान लागते. उपवासाची बटाटा भाजी तयार आहे. आता उपवासाचा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवूया. त्यासाठी तव्यावर 1 छोटा चमचा शेंगदाणा तेल गरम करूया. त्यात अर्धा कप शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. भाजलेले शेंगदाणे बाजूला ठेवूया. 4-5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे भाजून घेऊया. मिरच्या भाजल्यावर अर्धा छोटा चमचा जिरे, हे सर्व एकत्र करून घेऊया. मिरच्या तिखट असल्यामुळे कमी वापरल्या आहेत, पण तुम्ही मिरच्यांचे प्रमाण वाढवू शकता. हे सर्व खमंग भाजले आहे. खलबत्त्यात भाजलेले साहित्य काढूया. चवीनुसार मीठ, जाडसर ठेचून घेऊया. झणझणीत उपवासाचा ठेचा तयार आहे. 10 मिनिटे झाली आहेत. पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया. पीठ घट्ट वाटले तर 1-2 चमचे पाणी घालून मळून घेऊ शकता. हे व्यवस्थित मळले आहे. ह्यातील थोडेसे पीठ घेऊया. गोल गोळा करूया. चपाती लाटण्यासाठी गोळा चपटा करूया. साबुदाण्याच्या पिठात गोळा बुडवून नेहमीप्रमाणे चपाती लाटूया. ही हलक्या हाताने लाटावी. चपाती सहज लाटता येत आहे. साबुदाण्यामुळे कडेला थोडेसे क्रॅक्स येतातच.
अशा पद्धतीने चपाती लाटून घेतली आहे. आता ही भाजून घेऊया. त्यासाठी तवा गरम केला आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. दोन्ही बाजूंनी खमंग भाजून घेऊया. चपाती भाजली आहे, टम्म फुगली आहे. ह्यावर दोन्ही बाजूंनी शेंगदाणा तेल लावूया. ही मौसूद झाली आहे. ह्या चपातीबरोबर तुम्ही दही, कोशिंबीर, शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची आमटी, ठेचा, नारळाची चटणी किंवा बटाट्याची भाजी खाऊ शकता. चपाती तयार आहे. ह्या पद्धतीनेच सर्व चपात्या करून घेऊया. ह्या मिश्रणात साधारणपणे 8 ते 10 चपात्या तयार होतात. ह्या खूप मौसूद झाल्या आहेत. ही थाळी कमी तेल वापरल्यामुळे पचायला हलकी झाली आहे. ठेचा खाताना त्यावर शेंगदाणा तेल, लिंबाचा रस घालून खावा किंवा दह्यात हा ठेचा मिक्स करून खाऊ शकता. हटके उपवासाची मिनी थाळी तयार आहे. अजिबात तेलकट नाही. उपवासाची बटाटा भाजी बनवायची नसेल तरीही हा ठेचा दह्यात मिक्स करून खाऊ शकता. खूप टेस्टी लागतो. तयार आहे उपवासाची चपाती, बटाट्याची भाजी आणि ठेचा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.